भविष्यात कुटुंबाला आर्थिक बळ देण्यासाठी मनुष्य L I C अर्थात भारतीय आयुर्विमा महामंडळात कष्टाचे पैसे गुंतवतो. पण सरकारच्या या महामंडळात काही अधिकारी लोकांच्या पैशांवर डल्ला मारण्याचा प्रयत्न करत असल्याचं सी बी आयच्या तपासातून समोर आलंय. या प्रकरणी सी बी आयनं गोव्यातील एका अधिकाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. गजेंद्रनाथ रतनबोली असं या संशयित अधिकाऱ्याचं नाव असून त्यानं तब्बल त्रेचाळीस पूर्णांक ऐंशी लाख रुपयांची अफरातफर केल्याचा संशय आहे. सी बी आयच्या लाचलुचपत प्रतिबंधक शाखेनं या अधिकाऱ्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून संबंधित प्रकरणात सात संशयास्पद आर्थिक व्यवहार झाल्याचं तपासात उघड झालंय. गजेंद्रनाथ यानं एल I सीच्या पेन्शन आणि ग्रुप स्कीम विभागात प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत असताना ही अफरातफर केल्याचा आरोप आहे. फसवणूक, विश्वासभंग, सबळ पुरावे नष्ट करणे आणि शासकीय कर्मचाऱ्यांद्वारे पदाचा दुरुपयोग यासारख्या गंभीर गुन्ह्यात सहभाग आढळून आल्याप्रकरणी त्याच्या विरोधात आता भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे वीस ब, चारशे नऊ, दोनशे एक आणि दोनशे चार तसंच भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सी बी आयच्या तपासात जुलै दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान सात आर्थिक व्यवहार आढळून आले. या व्यवहारांची एकूण रक्कम त्रेचाळीस पूर्णांक ऐंशी लाख रुपये इतकी असून त्यामध्ये अनुक्रमे दोन पूर्णांक नव्वद लाख, चार पूर्णांक नव्वद लाख, तीन पूर्णांक पंच्याण्णव लाख, चार पूर्णांक पंच्याण्णव लाख, तेरा पूर्णांक नव्वद लाख, नऊ पूर्णांक पंच्याहत्तर लाख आणि तीन पूर्णांक पंचेचाळीस लाखांचा अपहार झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणात नितेश नाईक आणि एका स्थानिक दुकान मालकासह काही अज्ञात व्यक्तींना देखील आरोपी करण्यात आलंय. जेव्हा हे गैरव्यवहार उघडकीस आले त्याच्या दुसऱ्याच दिवशी तीन लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम एल I सीच्या शाखेत परत करण्यात आली आहे. उर्वरित प्रकरणांचा तपास सुरू आहे. दरम्यान रतन मोली यांनी अफरातफर लपवण्यासाठी एल I सीचे संबंधित रेकॉर्ड्स नष्ट करण्याचा किंवा बदल करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी ही रक्कम आधी तिराहिक व्यक्तीच्या खात्यात हस्तांतरित केली आणि नंतर स्वतःच्या खात्यात वळवली होती. या प्रकरणात एल I सीला तब्बल तीस लाख रुपयांचं नुकसान सोसावं लागलंय. एल I सीला तीस लाख रुपयांची रक्कम रतन बोली यांनी परत केल्यावर देखील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे, असं सी बी आयच्या सूत्रांनी स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.